विद्यार्थी मित्रांनो, आता संकेतने गोळा टाकला तर यामध्ये सर्वात महत्त्वाचं संकेतची जी पकड आहे ती थोडीशी घट्ट नाही आहे, थोडी पकड आपली घट्ट असली पाहिजे. आणि तो गोळा फेकताना थोडा असा हात साईडला काढला. विचार करा, जर गोळा जर आपण साईडला असा हात जाऊन जर साईडला काढला तर काय होणार आहे? आपली पॉवर डायव्हर्ट होणार आहे. त्यासोबत लक्षात ठेवा मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही गोळा पूर्ण असा मारत नाही, तुमचं अंतर हे पहा थोडंसं तुमच्या शोल्डरला सुटेबल होईल असं असलं पाहिजे. तुमचा हात ह्या पोझिशन असला पाहिजे. आणि ज्यावेळेस तुम्ही गोळा टाकणार आहात, हात तुमचा पंजावर पाय फिरला पाहिजे. हे पहा, पंजावर पाय असा फिरला पाहिजे. आणि हा जो समोरचा पाय हा पण सरळ राहिला पाहिजे. सरळ सरळ सरळ, हां, हे दोन्ही पाय सरळ आणि बॉडी पूर्ण अशी स्ट्रेट राहिली पाहिजे. आणि त्यानंतर तुम्ही हा हात असा ब्लॉक करून नंतर हा हात असा ब्लॉक केल्यानंतर हा हात तुमचा ॲटोमॅटिक पुढे जाणार आहे आणि तुमचा थोडासा झोत पुढे असला पाहिजे. या प्रकारे जर तुम्ही गोळ्याचं पोझिशन ठेवलं तर नक्कीच तुमचा गोळा out off जाणार आहे. मी सांगणाऱ्या टिप्सवर तुम्ही जास्तीत जास्त काम करा, नक्कीच तुम्हाला चांगला गोळाफेकचा रिझल्ट येणार आहे. नक्की तुम्ही पोलीस भरतीला out off टाकणार आहात. जर विद्यार्थी मित्र आपल्या टिप्स आवडत असतील तर आपल्या पोलीस भरती गाईड चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त होतकरू मुलांपर्यंत पोहोचवा. जय हिंद, बेस्ट ऑफ लक.